ladki bhain yojana या योजनेच्या संदर्भात बघा, आता फक्त 2च दिवस राहिलेले आहेत. आज आपण दिवसभर वाट पाहिली आहे की आज वितरण होईल म्हणून, परंतु आज 26 तारीख होती आणि आज सुट्टी पण होती. त्यानिमित्ताने पण लक्षात ठेवा, कदाचित जे आहे आजचं वितरण झालं नसेल असं आपण तात्पुरतं गृहीत धरूयात. पण याच्या मागचं खरं कारण जर आपण पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना, टेक्निकल कारण पुढे आलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात यादी जी आहे, यादी अपडेट झालेली नाही, तर ती यादी जी प्रक्रिया आहे तर यादीची प्रक्रिया अपडेट होण्याचं काम चालू आहे. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे जी कोणी सांगणार नाही की पुढचे 2 दिवस म्हणजे उद्याची तारीख 27 आणि त्यानंतरची 28, म्हणजे या 2 दिवसामध्ये जे आहे वितरण होऊ शकतं का, अशा प्रकारचा जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर लक्षात ठेवा, जास्तीत जास्त प्रोबॅबिलिटी आहे की तुम्हाला पुढच्या 2 दिवसामध्ये वितरण होऊ शकतं. म्हणजे उद्या किंवा परवा वितरण होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत बघा. म्हणजे 26 तारीख आजची होती, आज वितरण झालेलं नाही, त्यामुळे कोणी काळजी करू नका. आपण दिवसभर वाट पाहिली बघा, आज वाटलं की वितरण होईल पण झालं नाही, तर आता 27 आणि 28 या 2 दिवसामध्ये वितरण होईल का? 2 दिवस म्हणजे 2 डेज लेफ्ट, म्हणजे 2च दिवस उरले आहेत, तर या 2 दिवसामध्ये वितरण होण्याची शक्यता आहे का? तर लक्षात ठेवा, 99% जे आहे वितरण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर समजा तुमच्या मनामध्ये जर तर असं असेल की पुढे जाईल का आणखी मार्चपर्यंत का, जास्तच आणखी दिवस पुढे उजळेल का, खरं तर बऱ्याचशा लाडक्या बहिणी तेवढी मानसिकता करून बसलेल्या आहेत की जरी पुढे वितरण गेलं तरीही आम्ही तयार आहोत, कारण की आम्हाला माहीत आहे की या फेब्रुवारी हप्त्याचे पैसे वितरित झालेले आहेत कुणाकडनं, याच्याकडनं, अर्थ मंत्रालयाकडनं, कुणाला तर लाडकी बहीण योजनेच्या विभागाला म्हणजे महिला व बालविकास विभागाला. परंतु तिथून जे आहे टेक्निकल बाबीमुळे आतापर्यंत वितरणाला या महिन्याला खूप उशीर झालेला आहे. एवढा उशीर कधीच झाला नव्हता. आतापर्यंतचे 7 जे हप्ते वितरित झाले त्यापैकी कोणत्याच हप्त्याला झाला नव्हता, पण पुढच्या 2 दिवसामध्ये वितरण होण्याची शक्यता दाट आहे, हे आपण इथे समजून घेणं गरजेचं आहे. यासोबतच तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय. काल आपण पाहिलं आहे की लक्षात ठेवा, प्रणिती शिंदे खासदार आहेत प्रणिती शिंदेताई, तर त्यांनी पण सांगितलं होतं की या योजनेमधले जे लाभार्थी आहेत ते 9 लाख लाभार्थी जे आहेत तर त्यांना गहाळ करण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातच जे आहे लक्षात ठेवा, खासदार साहेब कल्याण काळे यांनी पण एक दावा केला आहे आणि याबद्दल पण तुमच्या कानावर माहिती आली असेल. पण याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला बाब जी आहे थोडी क्लॅरिटीने सांगतोय. हे 9 लाख 9 लाख म्हणजे नेमके एक्झॅक्टली 9 लाख कोण आहेत हे तुम्हाला सांगतोय. पहिले 5 लाख म्हणजे जानेवारीमध्ये जे आऊट झाले ना तर ते 5 लाख आणि प्लस लक्षात ठेवा या महिन्यामध्ये जे आहे म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये 4 लाख जे आहे लाभार्थी अपात्र केल्या जाऊ शकतात, अशा प्रकारची जी आहे अपडेट पुढे येत आहे. परंतु जर आपल्याला इथून पुढे जर अपात्र व्हायचं नसेल तर त्या संदर्भात योग्य त्या काय काय गोष्टी करायच्यात, कोणत्या गोष्टी केल्यामुळे आपण जे आहे किमान या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत, या संदर्भात मी येणाऱ्या टायमात तुम्हाला सांगणार आहे. पण कुणी काही काळजी करू नका. पण बघा तुर्तास लक्षात ठेवा, माझं काम आहे तुम्हाला अपडेट देणं आणि कमीत कमी शब्दामध्ये. आता गजानन काळे खासदार साहेबांनी सांगितलेलं आहे की बघा ते काँग्रेसचे जे आहेत खासदार आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे बघा की ही जी काही योजना आहे तर या योजनेच्या जे निकषात जे काही या योजनेला निकषाच्या म्हणजे जास्तीत जास्त निकष लावून लावून जे हळूहळू ही योजना बंद करण्यात येऊ शकते अशा प्रकारचा त्यांनी दावा केलेला आहे. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर असं वाटत असेल की सर हे असं घडू शकतं का, तर त्याचं साफसाफ उत्तर आहे नाही घडणार. त्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही. आणि तेच कारण आहे की मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने गोष्टी समजून सांगतो, बरोबर. म्हणजे तुमच्या मनामधला जो बी डाऊट आहे, कोणीतरी तुमच्या मनामध्ये जे टाकतं आहे तर ते मी तुम्हाला क्लिअर करतो आहे. सोबत जे आहे यामध्येच आणखी पुढे जर आपण वाचलं तर 9 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत या योजनेतून वगळण्यात आल्याचा दावा करण्यात आलेला आहे. आता या दाव्याबद्दल कोणीच तुम्हाला क्लिअर बोलत नाही. बघा, पहिला मुद्दा, या 9 लाखामधल्या जे काही 5 लाख आहेत त्या पहिल्याच जे आहेत बाद झालेल्या आहेत, म्हणजे त्यांना रद्द केलेलं आहे शासनाने. या 5 लाख लाभार्थ्यांची रद्द झाल्याची पूर्तता किंवा त्यासाठी जे काही त्याला आपण म्हणूयात की जे रद्द झालेले जे लाभार्थी आहेत तर त्या संदर्भात शासनाने पण स्वतः मान्य केलेलं आहे की 5 लाख लाभार्थी रद्द केलेले आहेत. पण ह्या वरच्या जे या 9 लाखापैकी जे उरलेले 4 लाख आहेत याबद्दल रद्द झाल्याचं आणखी शासनाकडून या वृत्ताला दुजोरा मिळालेला नाही. म्हणजे याची जी आहे शासनाने कुठल्याही प्रकारची त्याला आपण म्हणूयात व्हेरिफिकेशन किंवा कुठल्याही प्रकारचं अधिकारी स्टेटमेंट सरकारकडून आलेलं नाही. त्यामुळे 4 लाख लाभार्थी या महिन्यामध्ये रद्द झाल्यात असं म्हणणं सध्या तुर्तास तरी वावगं ठरेल, कारण की सरकारची अपडेट आपण येणाऱ्या टायमात काय येते ती पाहायला आपल्याला या म्हणजे आवडेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 50 लाख लाभार्थी जे आहेत तर ते आपण अपात्र होणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये वगैरे वगैरे. तर लक्षात ठेवा, योजना ही जवळपास सध्या 2.5 करोड एवढे लाभार्थी आहेत. तर आता जर आपण पाहिलं तर 5 लाख लाभार्थी गेलेले आहेत, तर येणाऱ्या टायमामध्ये आकडा येणार आहे, परंतु डायरेक्ट 50 लाखापर्यंत आकडा जाईल एवढं मला नाही वाटत तरी तुर्तास तरी योग्य किंवा ते तेवढं होईल म्हणून. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये अपात्र लाडक्या बहिणींची संख्या वाढेल, यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत राहणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पुढचे 2 दिवस म्हणजे उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस म्हणजे 27 तारीख आणि 28 तारीख या 2 तारखेला 99% वितरण होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. जर आता कोणी तुम्हाला निगेटिव्ह सांगितलं असेल तर ते विसरा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या आणि परवा वितरण होईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि लवकरात लवकर वितरण सुरू व्हावं हीही लक्षात ठेवा. आपण या व्हिडिओच्या शेवटी जे आहे सरकारला पण विनंती करू की लवकरात लवकर जे आहे लाडक्या बहिणी प्रचंड वाट पाहत आहेत कशाची, तर या 8व्या हप्त्याची, तर लवकर ते वितरण जे आहे सुरू करावं ही विनंती. तुर्तास काही जरी अडचण असेल या 8व्या हप्त्याच्या बाबतीत किंवा व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या गोष्टीबद्दल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.